नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. चंदगडसाठी स्वतंत्र उपजिल्हाधिकारी कार्यालय देणार, शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधून नेऊन तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार, हेरे सरंजामी प्रश्न निकाली काढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चंदगडमध्ये आश्वासनं. Kolhapur महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीवर पडतोय हरकतींचा पाऊस. बीएलओ आणि महापालिका कर्मचाऱ्यांमार्फत घरोघरी पडताळणीचं काम सुरू. सौंदती यात्रेसाठी हलगीच्या निनादात वाजत गाजत भाविक अमाप उत्साहात Kolhapur आतून रवाना. यावर्षी एसटीच्या एकशे पन्नास बसेसचं झालं बुकिंग. इचलकरंजीतील खराब रस्त्यांच्या पॅचवर्कला पुन्हा सुरुवात, मात्र निकृष्ट पॅचवर्क काम आणि धुळीमुळे नागरिक अक्षरशः हैराण. आणि नगरपालिका आणि नगरपंचायतींचा प्रचार अंतिम टप्प्यात. मुख्यमंत्र्यांसह अनेक मातब्बर नेत्यांच्या रॅली आणि प्रचार सभांमुळे आजचा रविवार ठरला प्रचाराचा सुपर संडे.